नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगड गडहिंग्लज मुख्य मार्गावर असणाऱ्या भडगाव नजीक हिरण्यकेशी नदीवरील पुलावर पावसाळ्यात येणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे हा मार्ग दरवर्षी 2 ते 4 दिवसापर्यंत बंद असतो. ह्या मार्गावरील वाहतूक बंद झाल्याने चंदगडपासून गडहिंग्लज दरम्यान गावातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे ह्या पुलाला पर्यायी पूल बांधणीच्या मागणीसाठी उबाठा शिवसेनेच्या वतीने पुराच्या पाण्याने वेढलेल्या पुलावरच अर्धनग्न जलसमाधी आंदोलन करण्यात आले. पुराच्या पाण्यामुळे मार्ग बंद झाला, शेतकऱ्यांच्या दुधाचे करायचे काय असा सवाल करत निषेध म्हणून पुराच्या पाण्यात आंदोलकांच्याकडून दूध देखील ओतण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू रेडेकर, गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, तालुका प्रमुख अजित खोत, आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, चंदगड तालुका प्रमुख महेश पाटील, जिल्हा युवा सेनेचे अवधूत पाटील, सुधाकर जगताप, सुरेश हेब्बाळे, दिगंबर पाटील, संदीप चव्हाण तसे उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते. यावेळी प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले,
गोव्याला पाठवायला लोकांना रस्त्याकडे पैसे आहेत, तिकडं जाऊन चैनी करायला लोकांच्याकडे पैसे आहेत हे माहिती आहे, म्हणून ते रस्ते धरतं. पण आमचा सर्वसामान्य शेतकरी या भडगाव पुलाच्या पलीकडच्या बाजूला भडगाव असू देत, महागाव असू देत, अगदी चंदगड असू देत, इथं आहे, पण या रस्त्यासाठी यांच्याकडे निधी नाही. दरवर्षी 2017 पासून या पुलावरती पाणी येतं. पुलावरती पाणी आलं की आमचे सगळे पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत, हे दरवेळेला आवाज उठवतात आणि परत ज्या वेळेला पाणी ओसरतं त्यावेळेला हा विषय पाठीमागं पडतो. म्हणून शासनाचं या बाजूला आपलं लक्ष जावं म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करतो.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचा.